शस्त्रक्रियेतील हलगर्जीपणामुळे युवतीचा मृत्यू, नातेवाईकांचा आरोप. संतप्त ग्रामस्थांनी मृतदेह रुग्णालयाच्या दारात फोडले. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील Kankavali येथील नागवेकर यांच्या खाजगी रुग्णालयात मानेची गाठ काढण्याची शस्त्रक्रिया पार पडल्यानंतर 19 वर्षीय युवतीचा रक्तस्राव थांबला नाही. तिला उपचारासाठी कोल्हापूर येथे हलवण्यात आले. मात्र तिथेच रविवारी पहाटे तिचा मृत्यू झाला असा दावा नातेवाईकांनी केला. शस्त्रक्रिया करणाऱ्या डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळेच युवतीचा नाहक बळी गेला असा आरोप करत संतप्त ग्रामस्थांनी आज दुपारच्या सुमारास युवतीचा मृतदेह थेट त्याच खाजगी रुग्णालयाच्या दारावर ठेवत रुग्णालयाची तोडफोड केली. कोणतीही चाचणी न करता डॉक्टरने घाईत शस्त्रक्रिया केल्याने हा प्रकार घडल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. ह्या घटनेमुळे परिसरात तणाव वाढला आहे. ग्रामस्थ दोषी डॉक्टरवर कारवाई करण्याच्या मागणीवर ठाम राहिले. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन Kankavali पोलीस आणि विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी रुग्णालयात दाखल झाले. यावर डॉक्टर नागवेकर यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
ॲम्ब्युलन्स पक्का करून दिली. आज तो डॉक्टर करेल, आज बुवाचा पैसा काढून का घेणार आहोत डॉक्टर आहे, तो पैसा सोडेल मला सांगा. स्वतःच्या खर्चात आणि डॉक्टर आहे, तिने चप्पल घेऊन हे केलं. आणि तिला मागाशिवाय का बरं नाही मॅडम? आणि एक नर्स काय बोलते, तिचा गुन्हा मेली, पण तिचा खून गुन्हा काय आहे तो त्याच्यावर आम्हाला दाखवा. तिने सिद्ध काय केलं?
एकच वाईट केला त्यांनी, चप्पल काढली महिलांवर आमच्या कासा त्या बाईला घेऊन या बाहेर.
अरे पण ते का डॉक्टर का कोण चोर कोण नालायक का हे तुम्ही ठरवणार कोण?
लाठीचार्ज करून बोलवूची गरज नाही, लाठीचार्ज करून.
अरे माणसं आमचं माणूस आमचं.
तुम्ही पहिलं चप्पल उचललं म्हणून ही परिस्थिती घडली, नाही लोक शांत होते.
मी आता पत्रकार म्हणून तुम्हाला सांगितलं ही घटना आता घडली ती.
हा.
डॉक्टर चप्पल. हा.
मॅडम, हा कागदोपत्री व्यवहार झाला, हा कागदोपत्री झाला व्यवहार.
कागदोपत्री ह्याचं लायसन्स काढून घ्यायला पाहिजे.
करायचा आमचा एखादा चांगला
काल माझ्या घरी जे ऑर्डरली काम करते कॉन्स्टेबल, तिचा भाऊ आहे काल डिस्ट्रिक्ट, मी पण सिरियस, तो पण सिरियस आहे. तो काल बाकी बाकी पेशंट आहेत ना.
एका उठला दुसऱ्या हॉस्पिटलला घेऊन जावा कोणाला.
लक्षात आलं? कारण शेवटी सत्य काय आहे हे शेवटी लोकांसमोर गेलं पाहिजे. दुसरी गोष्ट कशी आहे की ते मुलीची डेथ झाली कोल्हापूरला आस्टर आधारमध्ये, हां, तर ते सुद्धा दुर्दैवी आहे. म्हणजे हे व्हायला नको, असं व्हायला नको. सडन झाल्यामुळे प्रत्येक फॅमिलीला थोडा शॉक हा बसतो, मी असो का तुम्ही असो का ते असो. पण काही ज्या गोष्टी असतात त्या म्हणजे आपण टाळू शकत नाही, तर देवानेच त्याला काहीतरी त्याची हे असू शकेल. तुमच्या लक्षात आलं का ते? आता ह्याच्यामध्ये कसं आहे, तुम्हाला मी त्याची पार्श्वभूमी सांगतो काय ती. ही मुलगी तरळ्याची पाताळे म्हणून दुपारी 2 ते 3 वाजता आली आणि तिनं पहिलं काय सांगितलं, डॉक्टरनी उपाशी आली आहे, मला गाठ आहे मानेमध्ये, ती तपासून घ्यायची आहे, काढून घ्यायची आहे.
काढून
मग आम्ही तिचं लोकलमध्ये म्हणजे तेवढ्याच भागात सून करून, म्हणजे बाकी सगळं आम्ही तिचं रक्त तपासलं, ECG काढला, त्याचे पूर्ण रक्त तपासलं, शुगर बिगर सगळं तपासून तिचा फिटनेस घेऊन आम्ही तिला लोकलमध्ये म्हणजे तेवढा भाग सून करून आम्ही तिची गाठ काढली.
रक्त वगैरे तपासलं, रक्त प्री ऑपरेटिव्ह इन्व्हेस्टिगेशन.
ऑपरेशनमध्ये काहीही प्रॉब्लेम नाही. टाके टाकले, रक्तस्राव गेले, टाके टाकले आणि तिला आम्ही वॉर्डात कॉटवर घेतलं.
जास्त रक्त पण गेलं नाही,
कॉटवर घेऊन एक 10 मिनटं 5 मिनटं झाली, 10-12 मिनटं तिला दम लागायला लागला, ब्रेथलेस झाली, ऑक्सिजन कमी झाला, BP कमी झालं. आम्हाला नक्की लक्षात आलं की जरी ECG normal दाखवत असला तरी कुठंतरी तिला जन्मतः हार्टचा प्रॉब्लेम असण्याची शक्यता असणार.
तरी प्रॉब्लेम.
ती बऱ्याच वेळा हे फॉल्ट जे असतात ते ECGमध्ये दाखवत नाही. आणि एवढं साधं ऑपरेशन करायला मोठ्या एन्जिओग्राफी म्हणा किंवा हे सहसा म्हणजे 99.9% करत नाही. ECGमध्ये जर आपल्याला दिसलं असतं थोडा जरी काय प्रॉब्लेम तर आम्ही ते पुढचं केलं असतं. नंतर ब्रेथलेस झाली, एक रात्र आमच्याकडे होती, आम्ही तिला चांगलं व्यवहार केलं, BP 100पर्यंत आणलं. पण त्याचं कॉज काय, त्याचं कारण काय आहे हे आम्हाला तसं डायरेक्ट समजायला तयार नाही. म्हणून त्यांना मी चॉईस दिली, तुम्ही गोव्याला मेडिकल कॉलेजला घेऊन जावा, तुम्ही हां बरोबर सगळी बोलत होती, सगळं सांगत होत्या, 100 BP होतं, हां, किंवा तुम्हाला डेरवणला घेऊन जावा, ह्याला डेरवणला घेऊन जावा, कोल्हापूरला घेऊन जावा.
बोलत होती. गेली तेव्हा 100 होतं BP तिचं, आम्ही शिफ्ट केलं तेव्हा 100 होतं, ऑक्सिजन 100 होतं.
तर त्यांनी कोल्हापूरला त्यांच्या कोणतरी माहितीचं असल्यामुळे त्यांनी कोल्हापूर प्रेफर केलं. हां बरं, त्यावेळी तो अचानक आल्यामुळे त्याच्याकडे पैसेसुद्धा नव्हते.
अष्टाला
मग मला म्हणाला डॉक्टर, माझ्याकडे आता तुम्ही म्हणताय माझ्याकडे पैसे नाही आहेत तर काय करू. शेवटी म्हटलं तुला मी माझी ॲम्ब्युलन्स देतो, तू फ्रीमध्ये जा. माझी सिस्टर दिली, मी माझा डॉक्टर एक दिला आणि ऑस्टर आझममध्ये तिला पोचवलं. ज्यावेळी तिला हँडओव्हर केलं त्यावेळी तिचं BP 100 होतं, ऑक्सिजन 97 होता. कारण आमच्या डॉक्टरनी त्यावेळी त्या डॉक्टरांशी बोलले. नंतर त्या डॉक्टरनी इन्व्हेस्टिगेट करायला सुरुवात केली. त्यावेळी तिचं हार्टचं जे पंपिंग असतं ते फक्त इको ते 15%च मिळालं.
इको, 2D echo.
2D echo म्हणजे हे काय म्हणतो डॉक्टर, Ejection
Ejection fraction.
ejection
fraction 15% मिळाली.
ते रिपोर्ट आहे त्यांच्याकडे.
ह्याचा अर्थ असा की तिचं हार्ट काम करत नव्हतं. आता गंमत अशी झाली, ज्यावेळी ती आमच्याकडे आली, आम्ही BP वगैरे सगळं घेतलं, त्यावेळी काही प्रॉब्लेम नव्हता आणि तिच्या रिलेटिव्हनी सुद्धा काही सांगितलं नाही. फक्त तिच्या फॅमिलीमध्ये दमा आहे सगळ्यांना, अस्थमा, तुमच्या लक्षात आलं काहीतरी. आणि मग ती हळूहळू रात्रीपासून सकाळपर्यंत सांगायला लागली, चालल्यानंतर दम लागायचा, चालल्यानंतर छाती धडधडायचं.
जमला.
त्यामुळे आम्ही कन्फर्मेटरी आलो की तिला कार्डियाक काहीतरी प्रॉब्लेम असला पाहिजे. तुमच्या लक्षात आलं का ते. मग आम्ही पाठवलं, तिचं डेथ झाली. त्या डॉक्टरांचा सुद्धा आम्हाला फोन आला की
रात्री डेथ.
कन्फर्मेटरी काय तसं प्रॉब्लेम दिसत नाही, तर मल्टी ऑर्गन फेल्युअर असं त्यांनी रिझन दिलं. आता कसं आहे, ह्या लोकांना जसं वाटलं की आमची चूक झाली असेल, मग त्यांना आम्ही काय सांगितलं, जर तुम्हाला असं वाटत असेल की आमची चूक झाली आहे, तुमच्या लक्षात आलं पाहिजे, तर तुम्ही तिचं पोस्टमार्टम करा, तिचं इन्व्हेस्टिगेट आणि करा आणि ठरवा की आमची चूक आहे की तिला ओरिजिनल काय.
आमची चूक झाली आहे. पेक्षा जे काय आहे ते दिसणार. कसं आहे, तिचा मृत्यू झाला ते आम्हाला फार वाईट वाटलं, कारण आज 45 वर्ष माझी हॉस्पिटलची ख्याती आहे की माझ्याकडे पेशंट आला म्हणजे तो वाचतो. माझी सरांची ख्याती जी आहे, नागवेकर सरांची, की आमच्याकडे पेशंट पाठवला म्हणजे तो 100% वाचायलाच पाहिजे. तो वाचला नाही त्याचं मला मोठं दुःख झालं. आणि एक आहे की जर मी पेशंट पुढे पाठवला, लक्षात आलं, तो पण म्हणजे असं नाही, पण मला पण ते म्हणजे आपल्याला कसं की तिथे त्यांना पण ते डायग्नोसिस झालं नाही. आम्ही म्हणते की त्याला अंडरलाईंग नक्की हार्टचं डिझीज आहे, त्याच्यामुळे तिचं डेथ झाली. पण हवे 18 वर्षाची मुलीला आपण, आणि तुम्ही सांगा, पेशंटला बाहेर घेतल्यापासून मी रात्री 12-1 वाजेपर्यंत मी तिथे नाही तर इथे, इथे नाही, 12 आम्ही ड्युटी लावतो, 5 तास मी बघायचं 12पर्यंत, मला पुढे जागरण झेपलं नाही की ह्यांनी 12 ते 5 ह्यांनी बघायचं, पुढे मिनलनी बघायचं, सोनूनी बघायचं, मयुरीनी बघायचं.
आम्ही कंटिन्युअस मॉनिटर केलं तिला.
अशी आमच्या ड्युट्याच असतात, आमच्या चौघांच्या ड्युट्याच असतात, 4-4 तास ह्यांनी बघायचं, यांनी मी. एवढं केल्यानंतर जर ती आता एक्सपायर्ड झाली, माझं तर म्हणणं आहे की तिचं बॅडलक आहे, त्याच्याबरोबर माझंही बॅडलक आहे, असं नाही. माझं हॉस्पिटल असं होणं हे मी कल्पनाच करू शकत नाही, मी कल्पना करू शकत नाही माझ्या हॉस्पिटलमध्ये असं होणं.
म्हणजे असा प्रसंग कधी येईल असं कधी स्वप्नात पण विचार नाही.
लक्षात आलं?
हां,
हां
असा प्रसंग कधी येईल असं आपण विचारत नाही.
हां हां असं मी कल्पना करू शकत, पण मला ते वाईट वाटलं, कारण त्यांचे जे आरोप होते ते मला सहन झाले नाही.
कधीतरी 4-5 15 5-10 लोक येतात, काय ते सांगतात, गैरसमज झाला तर ते त्यांना ज्यावेळी फॅक्ट कळते त्यावेळी ते काही रिॲक्शन न देता बरोबर आहे म्हणून जातं.
हां,
हे असं तर आणणं, हे करणं
हो, हे चुकीचं आहे.
हे चुकीचं आहे, हे चुकीचं.
चुकीचं आहे ते, लक्षात आलं का?
ठीक आहे, असू दे, आता त्यांची भावना आहे, ते आपण त्यांच्या भावनांना पण आपण आदर दिला पाहिजे.
सर.